नमस्कार, मी Aniket Autade आणि तुमचं स्वागत आहे आपल्या शंभर दिवस शंभर राजकारणी या सिरीजमध्ये. तर आज या सिरीजच्या माध्यमातून आपण जे व्यक्तिमत्व, जे राजकीय व्यक्तिमत्व बघणार आहोत ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांचं जन्मगाव ते म्हणजे बीडच्या परळी वैजनाथ तालुक्यातलं नाथरा हे त्यांचं गाव. त्यांचा जन्म झाला पंधरा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर साली. त्यांचे वडील म्हणजे पंडितांना मुंडे, म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचे ते थोरले बंधू. धनंजय मुंडे यांनी आपलं शालेय शिक्षण कंप्लीट केलं ते म्हणजे परळी वैजनाथच्या न्यू इंग्लिश स्कूलमधनं त्यांनी आपलं शालेय शिक्षण कंप्लीट केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जे हायर एज्युकेशन, त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी ते कंप्लीट केलं पुण्याच्या सिम्बायोसिस कॉलेजमध्ये. त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन बॅचलर ऑफ सोशल लॉमधून त्यांनी कंप्लीट केलं. धनंजय मुंडे यांचा राजकारणात इंटरेस्ट हा त्यांच्या कॉलेज जीवनापासून वाढत होता आणि कॉलेजमध्ये असताना त्यांनी भाजपच्या युवा मोर्चाचे ते अध्यक्ष बनले. त्यानंतर आपली राजकीय वाटचाल पुढच्या दिशेने करत असताना त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील ते निवडून गेले आणि त्यानंतर आपले काका म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर परळी वैजनाथ हा जो त्यांचा मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ, त्याचं नेतृत्व आपल्याकडे येईल असं त्यांना वाटत होतं. बट ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे हे लोकसभेवर निवडून गेले त्यानंतर त्यांनी परळी वैजनाथ या विधानसभेचं नेतृत्व त्यांनी आपली कन्या पंकजा मुंडे यांच्याकडे सोपवलं आणि त्यातनंच नाराज होऊन धनंजय मुंडे यांचे जे वडील आहेत ते म्हणजे पंडितांना मुंडे यांनी एकोणवीस जानेवारी दोन हजार बारामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यानंतर एका वर्षांनी म्हणजे दोन हजार तेरामध्ये धनंजय मुंडे यांनी देखील अजित पवार आणि शरद पवार यांच्या उपस्थित राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन हजार तेरामध्ये राष्ट्रवादीकडनं ते विधान परिषदेवर निवडून गेले आणि पुढे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ते पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध परळी वैजनाथ या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातनं त्यांनी निवडणूक लढवली, बट पंकजा मुंडे यांनी त्यांचा पराभव केला आणि पुढे त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये धनंजय मुंडे यांनी परत परळी वैजनाथमधनं विधानसभेची निवडणूक पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध लढली आणि यात त्यांचा विजय झाला. त्यांनी पंकजा मुंडे यांचा जवळजवळ अठ्ठावीस हजार मतांनी त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर धनंजय मुंडे महाराष्ट्र सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री बनले आणि एकंदरीतच धनंजय मुंडे यांचं असणारं नेतृत्व आणि त्यांचं असणारं वक्तृत्व याच्या जोरावर त्यांनी आपली राजकीय अस्तित्व निर्माण केलं आणि ते राजकीय अस्तित्व ते चालवता देखील आहे. धन्यवाद.